नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचं या वाहिनीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आपण एक महत्त्वाची बातमी आता बघणार आहोत. एकनाथ शिंदे हे पुरते फसले. माहिती अधिकारातून एकनाथ शिंदे यांच्याविषयी व सरकारविषयी मोठा गौप्यस्फोट. नेमकं झालेलं काय आहे ते आपण सविस्तर बघूया. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून काम कमी आणि त्याच्या जाहिरातबाजीतच जास्त खर्च झाल्याचा मोठा गौप्यस्फोट एका माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी केलेला आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते नितीन यादव यांनी शिंदे यांच्या सुरुवातीच्या 6 महिन्याच्याच कालावधीतील माहिती मागवली होती. त्यामध्ये 42 लाखांपेक्षा जास्त रक्कम ही फक्त जाहिराती यासाठी वापरली गेली. त्यामुळे लोकांचं आणि जनतेचं म्हणणं असं आहे की 42 ते 45 लाख फक्त जाहिरातींवर खर्च केला तर तो तर शेतकरी किंवा इतरांसाठी केला असता तर बिघडलं असतं का, अशी ही माहिती त्यांनी मागवली. त्यामुळे लोकांना समोर मीडियासमोर आली. परंतु शिंदे यांचा हा कारभार फक्त जाहिरातीवरच चालतो का, असाही प्रश्न यावर उपस्थित झालेला आहे. नितीन यादव यांनी सांगितले की महिन्याला लाखो रुपये खर्च फक्त जाहिरातींसाठी झालेला आहे. त्यामुळे शिंदे या माहिती अधिकारातील माहितीमुळे पुरते फसलेले आहेत व पुढे आता जनता नेमकी विधानसभेत त्यांना घरी बसवते की नाही याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रियासुद्धा नक्की कळवा आणि जाहिरातींवर हा कोट्यावधीचा लाखोंचा खर्च केलेला बरोबर आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.